आज संसारिक अवयव दान मनयतात गोयात किडणी दान सगळ्यात चड असा आता मेरेन छाप्पन जणांनी कडणी दान करून दुसऱ्यांक एक नवो जन्म दिला हातू जीवित लोकांचे किडणी दिवप प्रमाण चड असा किडणी दान करपी बायलांची संख्या चड असा जाल्यार दादल्या मधी किडणी खातीर मागणी चड असा ऑगस्ट दोन हजार चोवीस मेरेन अडुसष्ट पेशंट ट्रान्सप्लांटा खातीर किडणीची वाट पळयतात गोयात दोन हजार अकरा ते आता मेरेन कितले अवयव आणि पेसींचे दान झाला हाची माहिती राज्य अवयव आणि पेसी ट्रान्सप्लांट संघटनेने दिल्या नमस्कार हा प्राची गावकर भांगरभुईचे विशेष कार्यावळी सगळ्यांक येवकार गोयात किडणी दान प्रमाण आसा आनी असा आणि कोर्निया म्हळ्यार दोळे फिक्त काळीज आणि पुलमा हांचो नंबर लागता जे कोण इच्छुक आसा तांचे खातीर किडनी दान करपाची प्रक्रिया दोन हजार अकरा चालीक लागली जाल्यार जे भायर पडिल्ले लोक आसा तांचे खातीर किडनी दान प्रक्रिया दोन हजार वीस च्यान अंमलात आयली जिवीत आसपी शेचाळीस लोकांनी आपलो किडनी दान करून तेच वेळार दुसऱ्या दुयेंतींक तो ट्रान्सप्लांट केल्यात खाजगी हॉस्पिटलांनी हाचे प्रमाण चड आसा जिवीत असतानाचे किडनी ट्रान्सप्लांट ऑपरेशन खाजगी हॉस्पिटलांनी बावन टक्के झाला हेल्थवे हॉस्पिटलात वीस जणांचे ज्या मणिपाल हॉस्पिटलात चार जणांचे किडनी ट्रान्सप्लांट झाला सरकारी हॉस्पिटलांनी हाचे प्रमाण अठ्ठेचाळीस टक्के असा फक्त गोयात वैजकी महाविद्यालयाच्या हॉस्पिटलात बावीस जणांचे किडनी ट्रान्सप्लांट झाला जीवित असताना किडनी दान करत बायलांचे प्रमाण सदुसष्ट टक्के असा झाल्या दादल्यांचे तेहतीस टक्के असे डणी ट्रान्सप्लांट करून घेऊ दादल्यांचे प्रमाण सत्तर टक्के असा जाल्यार बैलांचे प्रमाण वीस टक्के आसा एकतीस आपलो किडनी दान केल्या बत्तीस मेळ्ळ्या पंदरा दादल्यांनी किडनी दान केल्या बायलांक किडनी मेळ्या सगळ्यात किडनी दान करपी मनीस तेहत्तीस वर्षा पिराएर सगळ्यात उणे किडनी ट्रान्सप्लांट करपी मनीस पंधरा आसा सगळ्यात चढ पिराय आशिल्लो किडणी दान करपी मनीस एकोणसत्तर वर्षांचा असा जाल्यार सासष्ट वर्सा सगळ्यात चढ पिराय आशिल्ल्या मनशान किडनी ट्रान्सप्लांट करून घेतले किडणीच्या रूपात जिवीत बायलांनी आपल्या घरकारांक जीवनदान दिवप प्रमाण सदतीस टक्के असा जाल्यार घोवान आपले घरकांनी किडणी दिवप प्रमाण पंदरा टक्केच असा सतरा बायलांनी आपल्या घोवांक किडणी दिल्या फक्त सात घोवांनी आपल्या घरकांनी किडणी दिल्या अकरा आवयांनी आपल्या पुतांक आणि दोन आवयांनी आपल्या धुवांक किडणी दिल्या तसेच तीन चल्यांक आणि चार चलयांक आपल्या बापाय कडल्यान किडणी मेळ्या जाल्यार दरेका एका भावा भयणांनी आपल्यो किडणी एकमेकांक दान केल्या मरण आल्या दान केल्यात ऐंशी टक्के मरण पाविल्ले दादले जर वीस टक्के मरण बायलांनी बैलांनी किडनी दान केल्यात गोयात अजून मेरेन अडुसच दुयेती असे असतात जे किडणी खातीर आस्त लावून बसल्यात हातूंत दादल्यांचे प्रमाण सगळ्यात चड साठ टक्के असा एकेचाळीस दादले आणि सत्तावीस किडनीची गरज असा पंचवीस वर्ष ते एकोणसत्तर उपरांत दोळे दान प्रमाण किडनी फाटल्या मरण आयल्या उपरांत एकोणतीस जाणांनी आपले दोळे दान केल्यात एकोणीस ते सत्याऐंशी वर्सा पिराये मेरेनच्या सतरा बायलांनी आणि बारा दादल्यांनी हे दोळे दान केल्या एसजी हॉस्पिटलात त्र्याऐंशी टक्के आणि हेल्थवे हॉस्पिटलात सतरा टक्के फक्त खासगी हॉस्पिटलांनी दोळ्यांचे ट्रान्सप्लांट जाता मजगती चार जणांनी आपले फिग्द तीन जणांनी आपले काळीज आणि एकल्या दोन दान केल्या हो अस भांगरभू प्रतिनिधी समीप नार्वेकार हाचो खासा खिणा खिणा ताजो गणनुके आनी दरेक खबर मेला एका क्लिकाचे। भांगर बुईचो इंस्टाग्राम आनी ट्विटर फॉलो करपाक विस्रू नका। ताजो खबरे वाजपाग आती भेट दियाद भांगर बुई वेबसाइडिक www.bhangarbui.com तशे आमच्या यूटूब चैनलाग सस्क्राइब करात आनी पड़ेत्रावाद रावात बुई।